किती दिवस जाणार दादा तुम्ही बंगला अन वाड्यावर? किती दिवस जाणार दादा तुम्ही बंगला अन वाड्यावर? कमर मोडली तरी अक्कल आली नाही का ठिकाणावर? कमर मोडली तरी अक्कल आली नाही का ठिकाणावर? वर्षामागून वर्षे गेले, वर्षामागून वर्षे गेले, आश्वासनावर आश्वासन झाले. दिवस गेले ते तुमचे, दिवस गेले ते तुमचे खोट्या त्या भूलथापांवर. आज इकडे उद्या तिकडे, आज इकडे उद्या तिकडे, मतदानावर मतदान केले. हक्काचे ते आरक्षण, ती सत्ता आली का हो तुमच्या दारावर? हक्काचे ते आरक्षण, ती सत्ता आली का हो तुमच्या दारावर? पराक्रमी तो इतिहास तुमचा, पराक्रमी तो इतिहास तुमचा, लक्ष द्या ना त्याच्यावर. आठवा जरा मल्हारराव होळकर, अहिल्यादेवी होळकर, यशवंतराव होळकर, त्यांचंच रक्त तुमच्या अंगात सळसळते हे कळू दे ना उभ्या जगाला. आम्ही धनगर आहोत, मोडेल पण वाकणार नाही. आम्ही धनगर आहोत, मोडेल पण वाकणार नाही. हे द्या ना दाखवून त्या प्रस्थापितांना, हे द्या ना दाखवून त्या प्रस्थापितांना. अहो, इतरांना मोठे करून का आघात करता स्वतःवर? इतरांना मोठे करून का आघात करता स्वतःवर? जनतंत्र हे मंत्र हमारा, जनतंत्र हे मंत्र हमारा, हा मंत्र घ्या ना मनावर. बहुसंख्य असताना डोकी, बहुसंख्य असताना डोकी, का आपटता इतरांच्या पायावर? जनसामान्यांचं आंदोलन मोडेल, जनसामान्यांचं आंदोलन मोडेल एका खासदारकीच्या डावावर. काळ गेला, वेळ गेला, पुन्हा समाज सुटला वाऱ्यावर. लक्षात घ्या बांधवांनो, काळ गेला, वेळ गेला, पुन्हा समाज सुटला वाऱ्यावर. आरक्षण नाही, सत्ता नाही, समाज आहे त्याच पायरीवर. आरक्षण नाही, सत्ता नाही, समाज आहे त्याच पायरीवर. उपेक्षितांचं जीवन जगण्याचं आज वेळ आली साऱ्यांवर. उपेक्षितांचं जीवन जगण्याची आज वेळ आली साऱ्यावर. आता तरी समजून घ्या ना हो दादा, आता तरी समजून घ्या ना हो दादा. अक्कल येऊ द्या ना ताळ्यावर, अक्कल येऊ द्या ना ताळ्यावर. तेथील जाणता राजा येईल तुमच्या वस्त्या अन बेड्यांवर. तेथील जाणता राजा येईल तुमच्या वस्त्या अन वाड्यांवर. किती दिवस जाणार दादा तुम्ही बंगला अन वाड्यावर? किती दिवस जाणार दादा तुम्ही बंगला अन वाड्यावर? धनगरांनो, वाघाची अवलाद आहे आपली. धनगरांनो, वाघाची अवलाद आहे आपली. कोणालाही घाबरत नाही आपण, कोणालाही घाबरत नाही आपण. छाती ठोकपणे सांगते, जेव्हा धनगरांची सत्ता येईल ना, छाती ठोकपणे सांगते, जेव्हा धनगरांची सत्ता येईल ना, तेव्हा 18 पगड जातीमधील एकाही माणसावर अन्याय होणार नाही. तेव्हा 18 पगड जातीमधील एकाही माणसावर अन्याय होणार नाही. त्यामुळे धनगरांनो, जागे व्हा, परिवर्तनाचा धागा व्हा. दादा, ताई, साहेब खड्ड्यात घाला तिकडं आणि तुमची सत्ता कशी येईल यावर लक्ष घ्या. एक लक्षात घ्या धनगर बांधवांनो, जर कोणी चुकत असेल ना, तर त्यांना सत्याची वाट दाखवा. जर कोणी चुकत असेल ना, तर त्याला सत्याची वाट दाखवा. पण जर कोणी नडत असेल तर त्याला धनगराची जात दाखवा. पण जर कोणी नडत असेल तर त्याला धनगरांची जात दाखवा. आणि माझी विनंती आहे की जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर प्रत्येकाने आपली मतं कमेंटमध्ये टाकावीत.
धनगराचा नाद खुळा, धनगराचा नाद, धनगराचा नाद खुळा, धनगरा.